Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत. आपण आज आलेलो आहोत रोहिडेश्वर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या महादेव मंदिरामध्ये. आज आपण पाहतोय की श्रावणी सोमवार निमित्त या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे. भाविक दर्शनासाठी येथे आलेले आहेत. या बाजारवाडी दाहोडी परिसरातील सर्व भाविक या ठिकाणी दर सोमवारी दर्शनासाठी येत असतात. विचित्रगडाच्या पायथ्याशी वसलेले हे महादेव मंदिर आहे आणि या मंदिराची पुरातन काळामध्ये बांधकाम केलेलं आपल्याला समोरच दिसतंय. पहा की पुरातन काळामध्ये हे प्युअर दगडीमध्ये बांधकाम केलेलं आहे आणि आपण समोर पाहतोय विचित्रगडही मंदिराच्या पाठीमागं दिसतोय आपल्याला. आपण जाणून घेऊया की हे गाववाल्यांकडून की हे मंदिर किती वर्षापासून इथं आहे. नमस्कार, किती वर्षापासून हे मंदिर इथं आहे?
हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीपासूनच आहे. हे बऱ्याच वर्ष झालं, जुने आता पिढीन पारती आहे, त्या सांगू शकत नाही की वर्षे किती, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीपासून आहे.
या मंदिरामध्ये बाजारवाडी दावडी परिसरातील
सर्व लोक येतात पाया पडासाठी.
भाविक पंचक्रोशीतील भाविक.
पंचक्रोशीतील सर्व आपले येतात, दर्शन घेतात, जातात. गर्दी असते, सोमवारी तर जास्त गर्दी असते.
श्रावणी सोमवार निमित्त आज मंदिरामध्ये दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी झालेली आहे.
श्रावण, हा. सकाळपासूनच गर्दी आहे.
सोमेश्वर रिपोर्टरसाठी संतोष मस्के, भोर.
शंभू.
माझ्या कशाला पाय? मी खात नाही.
झालं.